नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग बासष्ट. लग्नाचा मांडव सजला होता. सर्वांचं लक्ष या लग्नावर लागून राहिलं होतं. गावातील प्रशस्त व्यक्ती, उद्योगपती, राजकारणी या लग्नासाठी उपस्थित राहणार होते. त्यामुळे लग्नाची शोभा कैकपटीने वाढणार होती. शारदा, झाले का तुझे? नवरदेवाची वरात कधीही येईल. प्रल्हाद आत आला. त्याचं लक्ष शारदावर गेलं. मोरपंखी कलरची पैठणी, गळ्यात मोत्यांची चिंचपेटी, नाकात नथ व कपाळावर चंद्रकोर. ती सिंपल तयार झाली होती, पण त्या साध्या मराठमोळ्या लुकमध्ये ती कमालीची सुंदर दिसत होती. त्यामुळे त्याची नजर हटत नव्हती. फक्त पाच मिनिट थांबा, अनुची तयारी झाली की नाही ते पाहायचं आहे. तुम्ही भटजींना पूजेची सामग्री आणून दिली आहे ना? नाहीतर ऐनवेळी आपली धांदल उडेल. शारदा साडीच्या निऱ्या व्यवस्थित करत म्हणाली. तसा तो पुढे आला व तिच्या नाजूक कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. तशी ती बावरली. अहो काय हे? शारदा गोड लाजली. तुला सोडून जावं वाटत नाही, प्रल्हाद म्हणाला. तशी ती खळखळून हसली. पुरे आता, तुम्हाला काहीही सुचतं. सोडा आता, नाहीतर लग्न होऊन जायचं, शारदा म्हणाली. त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेतला व अलगद तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तुला निवांत पाहतो, प्रल्हाद मिश्किल हसत म्हणाला. तशी ती गोड लाजली आणि दोघेही बाहेर जाण्यासाठी निघाले. नवरदेवाची वरात वाजत गाजत मांडवामध्ये आली. शारदाने नवरदेवाला ओवाळलं. त्यानंतर तो मांडवात दाखल झाला. सुबोध यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं की प्रल्हाद असा शाही विवाह सोहळा करेल. नवरदेवाच्या बाजूचे पाहुणे तोंड भरून कौतुक करत होते. आता फक्त काही क्षणांचा अवधी राहिला होता. त्यानंतर अनु आणि आनंद सात वचनासाठी एका नात्यामध्ये बांधले जाणार होते. अनु तर आत्तापासून आपल्या नवीन आयुष्याची स्वप्न रंगवत होती. शारदाला तर तिच्यासाठी काय करू आणि काय नको असं झालं होतं. तिनेही कोणत्याच बाबतीत कसर ठेवली नव्हती. अनु नवरीच्या वेशात अगदी गोड दिसत होती. प्रल्हादने तिला दागिन्यांनी मढवलं होतं. तिच्याकडे पाहून कोणालाही तिचा हेवा वाटला असता.
लग्नाचा मुहूर्त जवळ आला तसे दोघेही मांडवामध्ये आले. आनंदची तर तिच्यावरून नजर हटत नव्हती, त्यामुळे त्याचे मित्र त्याची चांगलीच खेचत होते. अनु तर लाजून गोरीमोरी झाली होती. दोघांच्या मध्ये अंतरपाट धरण्यात आला आणि मंगलाष्टकांना सुरुवात झाली. तिला वडिलांची कमी जाणवायला नको म्हणून प्रल्हादने प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली होती. पण कन्यादानसाठी प्रल्हाद आणि शारदा जसे पुढे आले तेव्हा मात्र त्याला आपल्या वडिलांची प्रकर्षाने आठवण आली. शारदाला त्याची मनस्थिती समजत होती, पण आज तिला खरंच अनुसाठी आनंद झाला होता. दोघांचा विवाह संपन्न झाला. सर्वांनी नवविवाहित जोडप्यांवर अक्षदा वाहिल्या. आलेले पाहुणे प्रल्हादचं कौतुक करता थकत नव्हते, कारण भाऊ या नात्याने त्याने जे केलं होतं ते खरंच कौतुकास्पद होतं. तुकाराम सहपरिवार लग्नासाठी आले होते. त्यांनी पण प्रल्हादचे मनापासून कौतुक केलं होतं. अनु आणि आनंद स्टेजवर उभे राहून आलेल्या पाहुण्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करत होते. शारदा तिच्या शेजारीच उभी होती. तशी तिची नजर सहज दरवाजाच्या दिशेने गेली. तशा तिच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. ती तशीच प्रल्हादजवळ गेली व त्याला इशारा केला. त्याचीही नजर त्या दिशेला गेली. अक्षय इथे काय करत आहे? प्रल्हादला काहीच समजत नव्हतं. सॉरी वहिनी, मीच त्याला सांगितलं होतं की आज अनुचं लग्न आहे. सागर खालीमान घालून म्हणाला. काय गरज होती सांगायची? त्याच्यासोबत आमचा काहीही संबंध नाही, शारदा रागात म्हणाली. शांत हो शारदा, तो लग्नासाठी आला आहे, त्यामुळे मला कोणताही तमाशा नको. प्रल्हादने तिला शांत केलं. पण शारदाला तो आपल्या डोळ्यासमोर नको होता. आई, सुलोचनाबाई यांच्या कानावर आवाज पडला. त्यांनी मागे वळून पाहिलं तर समोर अक्षय उभा होता. अरे अक्षय, तू? आणखी कोणता हिस्सा बाकी आहे जो घेण्यासाठी तू आला आहे? सुलोचनाबाई फणकाऱ्यात म्हणाल्या. मी तुझा मुलगा आहे हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. तुझी खूप आठवण येत होती. अक्षयचा उतरलेला चेहरा खूप काही सांगून जात होता. मी त्या दिवशी पण सांगितलं होतं आणि आजही सांगते, मला फक्त एकच मुलगा आहे. तू आजच्या दिवशी यायला नको होतं, पण आता आला आहेस तर जेवण करून जा, सुलोचनाबाई म्हणाल्या व आपल्या कामाला लागल्या.
अक्षय स्टेजवर गेला. त्याला पाहून अनुला काय करावं ते समजत नव्हतं. आनंद त्याला ओळखत नव्हता म्हणून त्याला काही वाटलं नाही. तुम्हा दोघांनाही लग्नाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अक्षयने त्याला शेकहँड केला. त्यालाही आनंद मनापासून आवडला होता. कशी आहे अनुबाळ? अक्षयने काळजीने विचारलं. मी ठीक आहे. त्याला पाहून अनुने चेहरा फिरवला. अक्षयसोबत बोलण्याची तिची अजिबात इच्छा नव्हती. ही तुम्हा दोघांसाठी लग्नाची छोटीशी भेट. अक्षयने तिच्यासमोर एक बॉक्स धरला. सॉरी, पण ही भेटवस्तू मी नाही घेऊ शकत. माझ्या दादाने माझ्यासाठी कशाची कमी केली नाही, त्यामुळे मला बाकी कुणाचं काहीही नको. आता मात्र अनुचे डोळे भरून आले होते. तसा आनंद समजून गेला की समोर असलेली व्यक्ती कोण आहे. आयुष्यात पहिल्यांदा बहिणीला काहीतरी देत आहे. आज तरी नाही म्हणू नको, अक्षय भरल्या डोळ्यांनी म्हणाला. पण अनुने नाहीमध्ये मान हलवली. तिचा गळा दाटून आला होता. तसं आनंदला वाईट वाटलं. तुम्ही ते गिफ्ट माझ्याजवळ द्या, मी देईल तिला, आनंद म्हणाला. अक्षयने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याची खूप इच्छा होती अनुला जवळ घेऊन आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून द्यावी, पण आपण त्या लायक नाही हे त्याला माहीत होते. तो स्टेजवरून खाली उतरला. प्रल्हाद आणि शारदा खालीच उभे होते. शारदाच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता, पण प्रल्हादने कितीही मनात आणलं तरी तो भावाचा तिरस्कार करू शकत नव्हता. अक्षय त्याच्यासमोर आला व त्याच्या पाया पडायला वाकणार तसं प्रल्हादने त्याला अडवलं. बास कर अक्षय, वेळ निघून गेली आहे. उगाच माफी मागून मला संकटात टाकू नको. प्रल्हाद त्याच्या डोळ्यात पाहणं टाळत होता, कारण आपल्या भावाचा उतरलेला चेहरा त्याला पाहवत नव्हता. मी खरंच माफीलायक नाही. तू कधीच मला माफ करू नको, हीच माझी शिक्षा आहे. सॉरी वहिनी, अनाहूतपणे मी तुम्हालाही खूप दुखावलं आहे, पण आज तुमचा मनापासून अभिमान वाटतो. आज तुम्ही आहात म्हणून माझा दादा खंबीरपणे उभा आहे. तुमच्यासारखी स्त्री असेल तर ती नवऱ्याला प्रत्येक संकटातून ओढून बाहेर काढते. माझ्या दादाने खूप कष्ट सहन केले आहे, त्याला नेहमी सुखात ठेवा. अक्षयने तिच्यासमोर हात जोडले.
मी जे काही केलं ते माझ्या नवऱ्यासाठी केलं होतं, म्हणून उगाच आभार प्रदर्शन करण्याची गरज नाही. पण तुला पश्चाताप होत आहे हे पाहून बरं वाटलं. पण तुझ्यासाठी या घराचे दरवाजे कायमचे बंद झाले आहे. शारदाला तर कधी एकदा तो नजरेआड होतो असं झालं होतं. अक्षयने पुन्हा एकदा आपल्या भावाच्या दिशेने पाहिलं. त्याला असं पाहून प्रल्हादचा जीव तीळ तीळ तुटत होता. किती केलं तरी त्याने आपल्या भावंडांना तळ हाताच्या फोडीसारखं जपलं होतं, पण मनात असूनही तो त्याला माफ करू शकत नव्हता. अक्षय आला तसा निघून गेला. आपल्या घरच्यांनी आपल्याला जी वागणूक दिली त्याचं त्याला थोडंसुद्धा वाईट वाटलं नाही. उलट सर्वांची भेट झाली त्यामुळे तो मनोमन सुखावला होता. पण यापुढे आयुष्यभर त्याला या गोष्टीचा पश्चाताप राहणार होता की त्यांनी नात्यापेक्षा पैशाला जास्त महत्त्व दिलं. त्यासाठी तो स्वतःला कधीच माफ करणार नव्हता. शारदाने प्रल्हादच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने आपल्या डोळ्यातलं पाणी पुसलं. काही गोष्टी माफीलायक नसतात. तुम्ही आज त्याला माफ केलं असतं तरी आपले जुने दिवस भरून निघाले नसते. शारदाचं म्हणणं योग्य होतं, म्हणून तो शांत होता. अनुच्या पाठवणीची वेळ झाली. यावेळी ती प्रल्हादच्या कुशीत शिरून मनसोक्त रडली. पण आपली बहीण योग्य अशा घरी चालली होती म्हणून तो निश्चित होता. तुमची हरकत नसेल तर मी स्कूटी घेऊन जाते. तुमची आठवण म्हणून नेहमी माझ्या जवळ ठेवणार आहे. अनु डोळे पुसत म्हणाली. हे काय विचारणं झालं? मी सागरला सांगतो, तो पाठवून देईल. प्रल्हाद तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. वहिनी. अनुने शारदाला मिठी मारली. तिलाही अश्रू अनावर झाले होते. तुम्ही अनुची काळजी अजिबात करू नका. मी कधीच तिला अंतर देणार नाही. आनंद त्याला मिठी मारत म्हणाला. तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. यापुढे दोघेही सुखाचा संसार करा. मला दुसरं काहीही नको. प्रल्हाद म्हणाला. सर्वांनी दोघांना भरभरून आशीर्वाद दिले. अनुची पाठवणी व्यवस्थित पार पाडली. आज प्रल्हाद आपल्या कर्तव्यातून मुक्त झाला होता. त्यामुळे आता तो निश्चित होता. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.